चौथ्या टप्प्यातील रावेर लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी सोमवारी शेवटच्या दिवशी रावेरमधून 5 जणांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले. त्यानंतर आता रावेरमध्ये सर्वाधिक अर्थात 24 उमेदवार रिंगणात आहेत. जळगाव जिल्ह्यातील काही भाग आणि बुलढाणा जिल्ह्यातील 2 तालुके मिळून हा लोकसभा मतदारसंघ तयार झाला आहे.
छाननी आटोपल्यानंतर रावेरमधून 29 जणांचे अर्ज उरले होते. सोमवारी माघारीच्या शेवटच्या दिवशी जळगावातून 6 जणांनी तर रावेरमधून 5 जणांनी माघार घेतली. चिन्ह वाटप रिंगणात उतरलेल्या अपक्ष उमेदवारांना सोमवारी दुपारी 3 वाजेनंतर करण्यात आलं. काही जणांनी निवडणूक आयोगाच्या सूचीत नसलेल्या चिन्हांची मागणी केली होती. निवडणूक प्रशासनानं मात्र त्यांची मागणी फेटाळली आहे. प्रत्येक बॅलेट युनिट डिव्हाइसमध्ये फक्त 16 उमेदवारांची नावं असू शकतात आणि चिकोडीमध्ये एकूण 24 उमेदवार रिंगणात आहेत. उर्वरित 8 उमेदवारांसाठी अतिरिक्त बॅलेट युनिट आणि नोटा पर्याय जोडणं आवश्यक असल्यानं या मतदारसंघात आता मतदान केंद्रांवर प्रत्येकी 2 बॅलेट युनिटद्वारे मतदान प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. येथील निवडणुकीत श्रीराम पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून तर रक्षा निखिल खडसे या भाजपच्या चिन्हावर निवडणूक मैदानात आहेत.